नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो करत आहे. नुकत्याच सर्व निवडणुका पार पडलेल्या आहेत भारतामधल्या लोकसभेच्या. भरपूर उमेदवारांच्या आपण कुंडली आणि ते निवडून येणार आहेत किंवा नाही याचा अंदाज आपण ठरवला होता. विषय आपण सोडायचा नाही आहे, पण आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, विराट कोहली कधी देणार आरसीबी आरसीबीला I P L मध्ये पदक, म्हणजे कधी I P L मध्ये यश विराट कोहलीला मिळणार. कारण जर आरसीबी जिंकली तर सगळ्यात आनंद होईल तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे विराट कोहलीला आनंद होईल. कारणच असं आहे की अगदी ज्या वेळेला I P L चालू झालं त्यावेळेपासून आरसीबीचे जे फॅन आहेत ते वाट बघत आहेत केव्हा आरसीबीला I P एलचं मध्ये पदक मिळतं. कालच राजस्थान रॉयल आणि आपली आरसीबीची मॅच झाली, सेमीफायनलच म्हणूया आपण. ल पहिल्या चारमध्ये लकीलीच आपण म्हणू शकतो की अगदी आरसीबी आली, सगळ्या गोष्टी त्यांच्या दृष्टीनं पॉझिटिव्ह घडत गेल्या. पहिल्या मॅच भरपूर हारून सुद्धा त्यांनी पहिल्या चार नंबरमध्ये यश मिळवलं चेन्नईला हरवून. आपण बघायचं आहे विराट कोहली केव्हा यश मिळवून देणार. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल जर काही प्रश्न असतील, काही आयुष्यामध्ये अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. या नंबरला तुम्ही तुमचं जन्मवेळ, जन्मस्थळ आणि जन्मतारीख हे पाठवून दिला आणि तुमचं नाव, की आम्ही तुमची कुंडली काढून तुमच्या कुंडलीमधले काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती सोल्युशन देऊ आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. त्यामुळे व्हॉट्सअप करायचा आहे, कृपया फोन करू नका. बघूया आपण विराट कोहली यांची कुंडली काय म्हणते आणि त्यांना कधी I P L जिंकून देऊ शकतात, बघूया आपण. पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांचा जन्म झालेला आहे. सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिट दिल्ली येथे जन्म झालाय आणि त्यावेळी वार होता शनिवार. रास आहे कन्या, उत्तरा नक्षत्र आहे आणि दुसरे चरण आहे. क्रिकेट विराट कोहली कसा खेळतो हे काय आपल्याला वेगळं सांगायची आवश्यकता नाहीये. त्याचा जो स्वभाव आहे आणि तोच स्वभाव त्यांच्या कुंडलीमधूनच तो स्वभाव त्यांच्यामध्ये आलेला असतो. बघायला गेलं तर धनुरास आहे आणि धनुराशीमध्येच हर्षल या ठिकाणी पहिल्या स्थानामध्ये आहे. त्यामुळे धोनीनंतर जर काय स्फोटक फलंदाजी करणारा जर आपला भारतीय कॅप्टन असेल तर तो आहे विराट कोहली. आणि त्यांनी भरपूर यश विराट कोहली आणि रवी शास्त्री या जोडीनं भारताला भरपूर यश आतापर्यंत मिळवून दिलेलं आहे. बॅड लक एवढंच आहे की विराट कोहलीला आतापर्यंत I P L मध्ये काही यश मिळवून देता आलेलं नाही आहे आरसीबीला.
फक्त काय आहे, क्रिकेट म्हणजे हा टीम वर्क असतो. प्रत्येकाने प्रत्येकाने आपापला खेळ चांगल्या पद्धतीनं करायचा असतो. अनेक दिग्गज खेळाडू आरसीबी मध्ये आहेत, परंतु ते त्या पद्धतीनं त्यांच्या खेळीला साजेशी अशी खेळी आरसीबी मध्ये करत नाहीत. हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. एकटा विराट कोहली चांगल्या पद्धतीनं खेळून तितकासा त्याच्यावर परिणाम होत नाही. धनुरास हर्षल पहिल्या स्थानामध्ये, धनुरास ही अग्निरास आहे आणि हर्षल सारखा स्फोटक ग्रह त्यांच्या पहिल्या स्थानामध्ये असल्यामुळे भरपूर स्फोटक अशी फलंदाजी करू शकतात. त्याच्याबरोबर शनी सुद्धा आहे. शनी हा मंद ग्रह आहे. आता दोन्ही गोष्टी आहेत की कसोटीमध्ये सुद्धा विराट कोहली खेळू शकतो, वन डे मध्ये सुद्धा विराट कोहली खेळू शकतो आणि टी ट्वेंटी मध्ये सुद्धा विराट कोहली खेळू शकतो. याचं कारण असं आहे की पहिल्या स्थानामध्ये हर्षल आणि शनी म्हणजे जी कसोटीमध्ये खेळण्यासाठी जी चिकाटी लागते ती सुद्धा ह्यांच्यामध्ये आहे आणि स्फोटकपणा सुद्धा ह्यांच्या कुंडलीमध्ये आहे. परत बघायला गेलं कुंभ राशीमध्ये राहू आहे तिसऱ्या स्थानामध्ये, पराक्रमाच्या स्थानामध्ये. अत्यंत पराक्रमी आणि धाडसाने पुढे येणारी अशी ही व्यक्ती असतात तिसऱ्या स्थानामध्ये जर कुंभ राशीचा राहू असेल तर. आणि जसं यश विराट कोहलीला मिळालेलं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा धाडस करून तुम्हाला तुम्ही सुद्धा यश मिळवू शकता. या ठिकाणी मीन राशीमध्ये मंगळ आहे. मीन राशीतला मंगळ थोडासा या ठिकाणी अविचार दाखवतो, त्यामुळे मॅच जिंकली किंवा हारली तर स्वतःचे जे काही इच्छा भावना असतात त्या कंट्रोलमध्ये राहत नाही. त्यामुळे अगदी मॅच जिंकली तरी जल्लोष अगदी जोरदार केला जातो आणि मॅच हारली तर डोळ्यामध्ये पाणी सुद्धा अशा व्यक्तींच्या येत असतं. मीन राशीच्या मंगळ. वृषभ राशीचा गुरु आहे सहाव्या स्थानामध्ये, शत्रुस्थानामध्ये गुरु आहे. एक आपण नेहमी बघत असतो की जरा सुनील गावस्कर यांच्यावरती टीका करत असतात, ते ज्येष्ठच आहेत त्याबद्दल काही प्रश्न नाही, परंतु असे ज्येष्ठ लोकच ह्यांच्यावरती म्हणजे ह्यांना काही सूचना वगैरे देत असतात आणि ह्या गोष्टी ह्या म्हणजे विराट कोहलीला थोड्याशा नावडत्या आहेत लोकांनी सल्ले दिल्यानं, कारण खेळणं वेगळं असतं आणि कॉमेंट्री करणं वेगळं असतं. चंद्र कन्या रास आहे त्यांची, चंद्र आणि शुक्र एका स्थाना म्हणजे एका राशीमध्येच आहेत. केतू आहे भाग्यस्थानामध्ये आणि रवी आणि बुध तूळ राशीमध्ये आहेत. तूळ राशीचा रवी जरी अनिष्ट असला तरी सुद्धा त्यांनी त्याच्यावरती मात केलेली आहे. आता आपण बघायचं आहे की I P L केव्हा निवडून जिंकून देऊ शकतात. आता बघायचं झालं तर वृषभ राशीमध्येच गुरु गोचरीने सुद्धा होता म्हणजे आहे, तर सगळ्यात जास्तीत जास्त चान्स हा सध्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर आता चान्स जिंकून देण्याचा होता, परंतु बाकीचे प्लेयर्स न खेळल्यामुळे हा सगळा मोठा घोळ झाला आणि त्यांना रा-, राजस्थान रॉयल्सकडून बाहेर पडावं लागलं. भले त्यांनी चेन्नईला हरवलेलं आहे, परंतु या ठिकाणी मीन राशीचा मंगळ आणि धनु राशीचा जो शनी आहे ते या गोष्टींमुळे त्यांना आत्ताची फायनल, आत्ताची सेमी फायनलच आपण म्हणूया, तर I P L दोन हजार चोवीस सालची जिंकता आली नाही, त्यातून बाहेर पडावं लागलं. आणि नंतर काय होणार आहे, दोन हजार पंचवीस साली गुरु हा मिथुन राशीमध्ये असणार आहे आणि मिथुन राशीमधला गुरु हा दहाव्या स्थानामध्ये येणार आहे मित्रांनो, म्हणजे चंद्राच्या दहाव्या स्थानामध्ये येणार आहे, कर्मस्थानामध्ये. त्यावेळी मात्र चान्सेस जोरदार आहेत की गुरुची दृष्टी या शनी हर्षल नेपच्यूनवरती सुद्धा पडते आणि हा गुरु मिथुन राशीमध्ये येतो आणि राशी कुंडलीप्रमाणे त्यांच्या दहाव्या स्थानामध्ये येतो. आत्ताच्या घडीला नुसतं भाग्य नशिबा साथीला असून भागलं नाही, तर कर्तृत्व सुद्धा बाकीच्या खेळाडूंचं या ठिकाणी लागलं. आता या ठिकाणी कन्या राशीमध्ये भाग्यस्थानामध्ये गुरु येतो, त्यामुळे नशिबानं काही मॅचेस ते जिंकत गेल्या, ओळीनं मॅच जिंकत गेल्या, परंतु बरोबर सेमीफायनलच्या वेळेला मात्र हराव्या लागल्या. तर दोन हजार पंचवीस साली मात्र यांना चान्सेस आहेत, काही कठोर पावलं उचलावी लागतील, कारण या ठिकाणी शनीची दृष्टी सुद्धा गुरुवरती पडणार आहे. तर असे चान्सेस आहेत. नक्की आपण विराट कोहलींना शुभेच्छा देऊया. नक्की आपल्याला इतक्या वर्षांचा जो दुष्काळ आहे तो आपल्याला पुढच्या वर्षी I P L जिंकून देतील अशी आपण अपेक्षा करायला काय हरकत नाही आणि त्यांच्या भावी कारकिर्दी सुद्धा साठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा नक्की विसरू नका. नमस्कार.